नमस्कार, मी गजानन महादू घोरपडे, राहणार धानोरा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. माझ्या पत्नी राधा घोरपडे यांना 15 वर्षानंतर मुलगा झाला आणि आम्ही आनंदी आनंद येत आहे.
मला शुगरचा आणि बीपीचा त्रास होता. शिंदे सरांनी खूप चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट केली आणि आज मी माझे बाळ आणि सुखरूप आहोत. 15 वर्षात आम्ही खूप दवाखाने केले, पण आम्हाला कुठेच यश मिळाले नाही. आम्हाला माझ्या बहिणीने सांगितले की शिंदे सरांकडे जा. आम्ही इकडे मी मध्ये दवाखान्यात आलो. शिंदे सरांनी आमचे खूप मार्गदर्शन केले चांगल्या प्रकारे आणि शिंदे सरांनी आम्हाला विश्वास दिला की तुम्हाला 100% मूलबाळ होईल. मी त्यांचे आभार मानते. मी 15 वर्षानंतर आई झालेली आहे. माझ्या कुटुंब व मला, माझ्या परिवाराला खूप आनंद झालेला आहे. 15 वर्षाआधी आम्हाला काही बाळ नव्हतं, काही नाही. आम्हाला खूप टोमणे ऐकावं लागत होते आणि खूप वाईट वाटायचं. आमचा इथला अनुभव खूप चांगला होता. इथला स्टाफ पण खूप चांगला आहे. ज्यांना कोणाला ट्रीटमेंट घ्यायची असेल त्यांनी शिंदे सरांची भेट घ्या.
माझ्या पत्नीला बीपी आणि शुगरचा खूप त्रास होता, पण आम्ही घाबरलो होतो थोडं बीपी आणि शुगर असल्यामुळं. पण शिंदे सरांना चांगली ट्रीटमेंट केली, आम्ही दोघं बी सुखरूप आहे.
येत होतं. शिंदे सरांचे आभार मानते. माझं पूर्ण कुटुंब आता झालेलं आहे. शिंदे सरांचे धन्यवाद.